महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा पार पडला आणि सर्वच उमेदवारांची प्रतीक्षा आता निवडणूक निकालाकडे लागलेली आहे. आता महाराष्ट्रातील 48 जागावर नेमकं कोण निवडून येणार आणि कोण पराभूत होणार याचाच महाराष्ट्राचा महा अंदाज आपल्यासमोर आलेला आहे. सुरुवात करूया गडचिरोलीपासून. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामधून अशोक नेते हे पिछाडीवर असल्याचं दिसतं, तर या ठिकाणी नामदेव किरसान हे आघाडीवर असल्याचं सध्या तरी दिसतंय, असा अंदाज राज्यामध्ये वर्तवण्यात येतोय की कशा पद्धतीनं गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूर या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार आणि प्रतिभा धानोरकर या दोघांमध्ये टक्कर होतीये, तर या ठिकाणी प्रतिभा धानोरकर या पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवर असल्याचं आपल्याला या चित्रामध्ये दिसतंय, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या नंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदिया आणि भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील मेंढे आणि प्रशांत पडोळे यांची सरळ सरळ टक्कर या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी प्रशांत पडोळे हे पिछाडीवर असल्याचं आपल्याला दिसतं, तर या ठिकाणी सुनील मेंढे हे आघाडीवर असल्याचं चित्र सध्या अंदाजामध्ये वर्तवण्यात येतंय. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये चित्र असल्याचं सध्या तरी अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रामटेक आणि रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये राजू पारवे आणि श्यामसुंदर बर्वे यांची सरळ सरळ टक्कर होताना दिसतीये. या ठिकाणी श्यामसुंदर बर्वे हे पिछाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय, तर राजू पारवे हे आघाडीवर आहेत. ते लोकसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतात, खासदार होऊ शकतात, असा सुद्धा अंदाज या ठिकाणी आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर आणि नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये नितीन गडकरी हे भाजपकडून आहेत, तर विकास ठाकरे हे सुद्धा या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी विकास ठाकरे हे पिछाडीवर पडल्याचं आपल्याला दिसतं, तर या लोकसभा मतदारसंघामधून नितीनजी गडकरी यांचा विजय पक्का आहे, ते आघाडीवर राहतील आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करतील. पुन्हा एकदा नागपूर लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतील, खासदार येतील होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा आणि वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये रामदास तडस आणि अमर काळे या दोघांची सरळ सरळ टक्कर होताना दिसते. या ठिकाणी मात्र अमर काळे हे पिछाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, तर रामदास तडस या ठिकाणी विजयी होऊ शकतात असा अंदाज सुद्धा या ठिकाणी वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती आणि अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये नवनीत राणा, बळवंत वानखेडे आणि दिनेश बूब यांची तिघांची तिहेरी रंगत या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलेली आहे. या ठिकाणी जे दिनेश बूब आहेत हे सुद्धा पिछाडीवर राहणार आहेत असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यानंतर बळवंत वानखेडे हे सुद्धा पिछाडीवर जातील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर या ठिकाणाहून पुन्हा एकदा नवनीत राणा या आघाडीवर राहतील, निवडून येतील, खासदार होतील असा सुद्धा अंदाज अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये वर्तवण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अकोला आणि अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी रंगत आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अनुप धोत्रे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, अभय पाटील हे सुद्धा आहेत. तर या ठिकाणाहून वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा प्रकाश आंबेडकर हे सुद्धा या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी तिहेरी रंगत होताना आपल्याला दिसते. या ठिकाणी जे अनुप धोत्रे आहेत ते सुद्धा या निवडणुकीमध्ये पिछाडीवर राहू शकतात असा अंदाज समोर येतोय. अभय पाटील हे सुद्धा पिछाडीवर जाऊ शकतात असा अंदाज येतोय. तर या ठिकाणाहून प्रकाश आंबेडकर हे आघाडीवर राहतील, खासदार होतील, लोकसभेला अकोलामधून निवडून येतील अशी शक्यता, असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाणा आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी रंगत होत आहे. या ठिकाणी प्रतापराव जाधव, नरेंद्र खेडेकर, रविकांत तुपकर अशी तिहेरी रंगत या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रतापराव जाधव हे पिछाडीवर जातील आणि या ठिकाणी रविकांत तुपकर यांची हवा सुद्धा मोठ्या प्रमाणात झाली होती, पण मात्र या निवडणुकीत ते सुद्धा पिछाडीवर जातील आणि या ठिकाणी नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर राहतील, विजयाच्या दिशेने वाटचाल करतील असा अंदाज बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा व्यक्त करण्यात आला आहे. आणि या ठिकाणाहून नरेंद्र खेडेकर हे खासदार होतील असा सुद्धा अंदाज या ठिकाणी आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये राजश्री पाटील आणि संजय देशमुख यांच्यामध्ये सरळ सरळ टक्कर होताना दिसते. या ठिकाणी संजय देशमुख हे आघाडीवर राहतील, खासदार होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर या ठिकाणी राजश्री पाटील ह्या पिछाडीवर जातील, संजय देशमुख यांच्या तुलनेत त्यांना कमी मतं मिळतील असा अंदाज लोकसभा मतदारसंघामध्ये सांगण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी आणि परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत आहे. या ठिकाणी महादेव जानकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर या ठिकाणी उबाठा गटाकडून संजय जाधव हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी महादेव जानकर हे पिछाडीवर जातील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय आणि या ठिकाणी संजय जाधव हे आघाडीवर राहतील, त्यांना महादेव जानकर यांच्यापेक्षा जास्त मतं मिळतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत आहे, ते म्हणजे बाबूराव कोहिळकर आणि नागेश आष्टीकर. या ठिकाणी बाबूराव कोहिळकर हे पिछाडीवर राहतील, नागेश आष्टीकर यांच्यापेक्षा त्यांना कमी मते पडतील म्हणून ते पिछाडीवर राहतील आणि या ठिकाणी नागेश आष्टेकर हे बाजी मारतील, निवडून येतील, हिंगोली लोकसभा मतदारसंघामधून खासदार होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदेड आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण या दोघांमध्ये सरळ सरळ लढत, काटेकी टक्कर या ठिकाणी होताना दिसते. या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर हे पिछाडीवर जातील आणि या ठिकाणाहून वसंतराव चव्हाण हे आघाडीवर राहतील आणि ते प्रतापराव चिखलीकर यांना मात करून विजय प्राप्त करतील असा अंदाज नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर आणि कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक आणि छत्रपती शाहू महाराज या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होताना दिसते. या ठिकाणी संजय मंडलिक हे पिछाडीवर राहतील, छत्रपती शाहू महाराज यांच्यापेक्षा कमी मतं त्यांना मिळतील म्हणून ते पिछाडीवर जातील आणि या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज हे आघाडीवर राहतील आणि खासदार होतील कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधून असा अंदाज सध्या तरी आपल्याला या संपूर्ण चित्रावरून स्पष्ट होतो. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने, राजू शेट्टी आणि सत्यजित पाटील सुरडकर अशी तिहेरी रंगत, तिहेरी लढत या ठिकाणी होताना दिसते. आता या ठिकाणी जे धैर्यशील माने आहेत ते पिछाडीवर जातील आणि राजू शेट्टी हे आहेत हे सुद्धा पिछाडीवर जातील आणि सत्यजित पाटील सुरडकर या ठिकाणी आघाडीवर राहतील. त्यांना या दोघांपेक्षा जास्त मतं मिळू शकतात, ते या लोकसभा मतदारसंघामधून निवडून येऊ शकतात असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली आणि सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी रंगत निवडणूक होत आहे. यामध्ये संजय काका पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, चंद्रहार पाटील हे सुद्धा आहेत आणि विशाल पाटील असे हे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी चंद्रहार पाटील पिछाडीवर राहतील, विशाल पाटील हे सुद्धा पिछाडीवर राहतील, तर या दोघांवर मात करत संजय काका पाटील हे आघाडीवर राहतील, या लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतील असा अंदाज या लोकसभा मतदारसंघामधून व्यक्त केला जात आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा आणि सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत, काटेकी टक्कर या लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. या ठिकाणी उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे अशी सरळ लढत या लोकसभा मतदारसंघामध्ये होताना या ठिकाणी शशिकांत शिंदे हे पिछाडीवर जातील, पराभवाच्या छायेत आहेत असं सुद्धा सांगितलं जातं. तर या लोकसभा मतदारसंघामधून उदयनराजे भोसले हे निवडून येतील, खासदार होतील असा सुद्धा अंदाज सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दल सांगितला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत आहे. रणजित सिंह निंबाळकर तर धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत या ठिकाणी होताना दिसतीये. या ठिकाणी रणजित सिंह निंबाळकर हे पिछाडीवर जाताना दिसत आहेत, पराभवाच्या छायेत दिसत आहेत, तर या ठिकाणी आघाडीवर राहणार म्हणजे ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयाच्या दिशेने वाटचाल करतील, आघाडीवर राहतील असा अंदाज माढा लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केला जातोय. आणि यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राम सातपुते आणि प्रणिती शिंदे अशी सरळ सरळ लढत या लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. या ठिकाणी राम सातपुते हे आघाडीवर राहतील तर प्रणिती शिंदे या पराभूत होतील, पिछाडीवर राहतील असा अंदाज सोलापूर लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केला जात आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर आणि लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुधाकर शिंगारे आणि शिवाजी काळगे अशा दोघांमध्ये सरळ सरळ लढत होत आहे. या ठिकाणी शिवाजी काळगे हे पिछाडीवर जातील आणि या ठिकाणी सुधाकर शिंगारे हे बाजी मारतील, खासदार होतील, विजयाच्या दिशेने वाटचाल करतील असा अंदाज लातूर लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये अर्चना पाटील आणि ओमराजे निंबाळकर अशी सरळ सरळ लढत या दोघांमध्ये होत आहे. या ठिकाणी अर्चना पाटील ह्या पिछाडीवर जातील, पराभवाच्या छायेत आहेत, तर या ठिकाणाहून ओमराजे निंबाळकर हे पुन्हा एकदा बाजी मारतील, निवडून येतील असा अंदाज सुद्धा धाराशिव लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सर्वांचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार? या ठिकाणी सरळ सरळ लढत ही सुनीता पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांमध्ये होताना आपल्याला दिसते. या ठिकाणी सुनेत्रा पवार या पिछाडीवर राहतील तर या ठिकाणी पुन्हा एकदा सुप्रिया सुळे या बाजी मारतील, आघाडीवर राहतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुप्रिया सुळे या पुन्हा एकदा खासदार होतील असं चित्र सध्या तरी दिसतंय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड आणि रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत सुनील तटकरे, अनंत गीते अशी दोघांमध्ये होत आहे. या मतदारसंघामधून नेमकं कोण निवडून येतंय हेच आपल्या या ठिकाणी पाहायचं आहे. आणि या ठिकाणी सुनील तटकरे हे पिछाडीवर राहतील आणि या ठिकाणी अनंत गीते हे बाजी मारतील, आघाडीवर राहतील, खासदार होतील असा अंदाज रायगड लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मुंबई आणि उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये पियुष गोयल, भूषण पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दोघांमध्ये टक्कर होतीये, पण या ठिकाणी पियुष गोयल हे आघाडीवर राहतील, बाजी मारतील आणि भूषण पाटील यांचा पराभव करतील असं चित्र उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी दिसतंय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी रंगत, तिहेरी लढत होत आहे आणि या ठिकाणी मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे हे तिघही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी वसंत मोरे हे पिछाडीवर राहतील, रवींद्र धंगेकर हे सुद्धा पिछाडीवर राहतील, तर या ठिकाणी मुरलीधर मोहोळ हे आघाडीवर राहतील, विजय प्राप्त करतील, विजयाच्या दिशेने राहतील असं चित्र पुणे लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केलं जात आहे, सांगितलं जात आहे. याबद्दल नंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ आणि मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत आहे. या ठिकाणी श्रीरंग बारणे आणि संजोग वाघरे अशी सरळ सरळ लढत दोघांमध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी संजोग वाघरे हे पिछाडीवर राहतील, पराभवाच्या छायेमध्ये आहेत, तर श्रीरंग बारणे हे आघाडीवर राहतील, विजय प्राप्त करतील असाच अंदाज मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत शिवाजीराव आढळराव तर अमोल कोल्हे या दोघांमध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी शिवाजीराव आढळराव हे पिछाडीवर राहतील, पराभवाच्या छायेत आहेत, तर या ठिकाणी पुन्हा एकदा अमोल कोल्हे बाजी मारतील, विजयाच्या दिशेने घोडदौड करतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत सुजय विखे पाटील आणि निलेश लंके या दोघांमध्ये होताना दिसतीये. पण मात्र या ठिकाणी सुजय विखे पाटील हे पिछाडीवर राहतील, निलेश लंके हा त्यांचा पराभव करतील आणि आघाडीवर राहतील, अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत तिघांमध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे, उत्कर्षा रुपवते अशी तिहेरी रंगत, तिहेरी लढत या ठिकाणी होताना दिसतीये. या ठिकाणी सदाशिव लोखंडे पिछाडीवर राहतील, उत्कर्षा रुपवते या सुद्धा पिछाडीवर राहतील, तर या ठिकाणाहून भाऊसाहेब वाकचौरे आघाडीवर राहतील असा अंदाज शिर्डी लोकसभा मतदारसंघाविषयी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड आणि बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे हे पिछाडीवर राहतील, पराभवाच्या छायेत आहेत. या ठिकाणाहून पंकजा मुंडे या बाजी मारतील, निवडून येतील, खासदार होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी रंगत होताना दिसतीये, तिहेरी लढत होताना दिसतीये आणि यामध्ये शिवसेनेकडून संदीपान भुमरे आहेत, शिंदे गटाकडून तर उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आहेत, MIM कडून इम्तियाज जलील आहेत. पण मात्र या ठिकाणी संदीपान भुमरे हे पिछाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय आणि इम्तियाज जलील हे सुद्धा पिछाडीवर जातील आणि या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे विजयाच्या आघाडीवर राहतील, विजयाच्या दिशेनं वाटचाल करतील असा अंदाज छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाविषयी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना आणि जालना लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तिहेरी रंगत होताना दिसतीये. या ठिकाणी रावसाहेब दानवे, कल्याण काळे, मंगेश साबळे हे तिघजण लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी भाजपचे रावसाहेब दानवे हे पिछाडीवर जातील अशी शक्यता जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केली जाते आणि या ठिकाणी मंगेश साबळे हे सुद्धा पिछाडीवर जातील आणि या ठिकाणी कल्याण काळे काँग्रेसचे उमेदवार बाजी मारतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण मात्र या ठिकाणी रावसाहेब दानवे हे सुद्धा तेवढेच प्रभावी आहेत आणि रावसाहेब दानवे हे सुद्धा काटेकी टक्कर देऊन विजयी होतील अशी शक्यता जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केली जात आहे. यानंतरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव आणि जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत दोघांमध्ये होतीये आणि यामध्ये ज्या उमेदवार आहेत त्या म्हणजे स्मिता वाघ आणि करण पवार अशी सरळ लढत या दोघांमध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी करण पवार हे पिछाडीवर जातील तर स्मिता वाघ ह्या आघाडीवर राहतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत रक्षा खडसे, श्रीराम पाटील या दोघांच्या मध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी श्रीराम पाटील हे पिछाडीवर जातील तर रक्षा खडसे या आघाडीवर राहतील, विजयाच्या दिशेने वाटचाल करतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत हिना गावित, गोवाल पाडवी या दोघांमध्ये होताना दिसतीये. पण मात्र या ठिकाणी हिना गावित ह्या पिछाडीवर जातील, पराभवाच्या छायेत आहेत, तर या ठिकाणी गोवाल पाडवी हे आघाडीवर असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक आणि नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत गोडसे, राजाभाऊ वाजे अशी सरळ सरळ लढत या दोघांमध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी हेमंत गोडसे हे पिछाडीवर जाऊ शकतात, राजाभाऊ वाजे आघाडीवर राहतील, हेमंत गोडसे यांना मात देतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरी आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भारती पवार, भास्कर भगरे अशी सरळ सरळ लढत दोघांमध्ये होताना दिसते. भास्कर भगरे हे पिछाडीवर जातील आणि भारती पवार या आघाडीवर राहतील. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून थोड्याफार मतानं विजयी होतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघर आणि पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये हेमंत सावरा, भारती कांबडी अशी सरळ सरळ लढत दोघांमध्ये होताना दिसतीये. या ठिकाणी भारती कांबडी या पिछाडीवर राहतील तर हेमंत सावरा आघाडीवर राहतील असा अंदाज पालघर लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील, सुरेश म्हात्रे अशी सरळ सरळ लढत दोघांमध्ये होताना दिसते. या ठिकाणी सुरेश म्हात्रे हे आघाडीवर राहतील तर कपिल पाटील हे पिछाडीवर जातील, पराभवाच्या छायेमध्ये आहेत, त्यांना कमी मतं मिळू शकतात असा सुद्धा अंदाज व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे, वैशाली दरेकर अशी सरळ सरळ लढत होताना दिसते. या ठिकाणी वैशाली दरेकर या पिछाडीवर जातील तर श्रीकांत शिंदे आघाडीवर राहतील, पुन्हा एकदा खासदार होतील असा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ठाणे आणि ठाण्यामध्ये नरेश म्हस्के, राजन विचारे अशी सरळ सरळ लढत होताना दिसते. पण मात्र या ठिकाणी नरेश म्हस्के हे पिछाडीवर जातील आणि राजन विचारे हे आघाडीवर राहतील अशी शक्यता ठाणे लोकसभा मतदारसंघाबद्दल व्यक्त केली जाते. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर अशी सरळ सरळ लढत होताना दिसतीये. पण मात्र रवींद्र वायकर हे पिछाडीवर जातील आणि अमोल कीर्तीकर हे आघाडीवर राहतील, विजयाच्या दिशेने वाटचाल करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये उज्ज्वल निकम, वर्षा गायकवाड अशी सरळ सरळ लढत होताना दिसते. या ठिकाणी उज्ज्वल निकम हे पिछाडीवर जातील तर वर्षा गायकवाड या आघाडीवर राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. पण मात्र एक सुशिक्षित व्यक्ती म्हणून, एक तज्ज्ञ माणूस म्हणून उज्ज्वल निकम यांच्याकडे पाहिलं जाऊ शकतं. या ठिकाणी काटेकी टक्कर होऊ शकते. सरळ सरळ अंदाज सांगितला तरी सुद्धा या ठिकाणी उज्ज्वल निकम हे काटेकी टकरीमध्ये येऊ शकतात, काहीतरी या ठिकाणी घडू शकतं असा सुद्धा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहुल शेवाळे, अनिल देसाई अशी सरळ सरळ लढत होताना दिसते. या ठिकाणी राहुल शेवाळे हे पिछाडीवर जातील तर अनिल देसाई ही आघाडीवर राहतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात येतोय अशी शक्यता सुद्धा सांगितली जाते. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई आणि दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये अरविंद सावंत, यामिनी जाधव अशी सरळ सरळ लढत होताना दिसतीये. पण मात्र या ठिकाणी यामिनी जाधव ह्या पिछाडीवर जातील आणि अरविंद सावंत विजयाची दिशेने वाटचाल करतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड आणि रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे, अनंत गीते अशी लढत होती. या ठिकाणी सुनील तटकरे पिछाडीवर जातील, अनंत गीते निवडून येतील, आघाडीवर राहतील असा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विनायक राऊत, नारायण राणे अशी लढत होत असताना या ठिकाणी मात्र विनायक राऊत हे आघाडीवर राहतील आणि नारायण राणे पिछाडीवर जातील, त्यांचा कुठेतरी पराभव होऊ शकतो अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर पूर्व मुंबई आणि उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मिहीर कोटेचा, संजय पाटील अशी सरळ सरळ लढत दोघांमध्ये होत असताना मिहीर कोटेचा हे पिछाडीवर जातील तर या ठिकाणी संजय पाटील हे आघाडीवर राहतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. कारण की या ठिकाणी मराठी विरुद्ध अमराठी वाद हा मोठ्या प्रमाणात चालतो असं सुद्धा सांगितलं जातं. एकंदरीत या संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा सांगितलेला जो अंदाज आहे तो केवळ अंदाजच आहे आणि अंदाज कधी कधी खरे होतात, कधी कधी खोटे सुद्धा ठरतात. त्यामुळे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल, काय चित्र असेल हे 4 जून रोजी निकालानंतर स्पष्ट होईलच. पण मात्र सध्या तरी तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.